डॉक्टर हेमंत सवरा आणि त्याचं आपण नक्कीच अभिनंदन केलं पाहिजे, त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे. आपण सातत्यानं त्यांना काम सांगत राहिलं पाहिजे. ते कुठल्याही काम करताना कुठल्याही प्रकारचा टाळाटाळ करत नाही, आळस करत नाही आणि समोर आलेल्या माणसाचं समाधान होईपर्यंत ते बोलत राहतात. आपल्याला अनुभव आहे, आपले विष्णूजी सवरा ज्या पद्धतीत काम करत होते तशाच प्रकारची पद्धत, तशाच प्रकारची सहकार्याची भावना आणि मदत करण्याची वृत्ती ही यांच्या अंगी होत असेल, पार्टीच्या मार्फत असेल, जे जे शक्य आहे ते आम्ही सर्व करू, अशा प्रकारचे एक शब्द देतो. आणि या ठिकाणी आपण एवढ्या संख्येने कार्यकर्ते, पालकवर्ग या ठिकाणी आले, विद्यार्थ्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आले, त्या सर्वांचा मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघितलं की साहेबांचं अगदी संसदेत गेल्यानंतर पहिल्या दिवसापासून साहेबांनी प्रश्न मांडले, पण मला आठवतं कारण त्या दिवशी वाढदिवस होता माझा आणि चक्रीवादळ हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आलं होतं आणि त्याच्यानंतर निकाल येईल तो येईल, आम्हाला ठाऊक होतं की साहेबच विन होणार, पण निकाल जो येईल म्हणजे निकाल यायच्या आधी सुद्धा चक्रीवादळ आल्यानंतर कुठलेही लोकप्रतिनिधी पोहोचले नाही, पण त्याच्या आधी साहेब त्या घटनास्थळी पोहोचले आणि तिथे मात्र मदत देण्याचं आश्वासन साहेबांनी तिथे केलं. त्याकरिता जोरदार टाळ्या वाजवतो साहेबांना.
आपण शाळेत आलो आणि घोषणा दिल्या नाही असं झालं नाही पाहिजे. एकमेव आपण एकदा घोषणा देऊया, दोन्ही हातांनी, दोन्ही हात जरा वरती केले पाहिजेत. आणि ह्या मुलं तर नेहमीच घोषणा देतात, पालकांनी घोषणा दिले पाहिजेत. बोला भारत माता की, भारत माता की. चालूच आहे. आमचे जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या मला वाटतं 2 वर्षापूर्वी सुद्धा आपण आलो होतो. त्यावेळेस सुद्धा वह्या वाटपाचं भाग्य आम्हा कार्यकर्त्यांना मिळालं होतं. त्यावेळेस संकल्पना माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांची होती, आज साठे कुटुंबाची आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक बाबाजी काठोळे सर, जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुधीरजी पवार, माता भगिनी बंधू, पालक आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतोय असं आबिटघरच्या सरपंच साक्षीताई साठे आणि संतोषदादा साठे, या गावच्या सरपंच वैदेहीताई. खरं तर खूप आनंद होतोय की जिल्हा परिषद शाळेमध्ये जिथे मुलांचा पाया रचण्याचं काम, विद्यादानाचं काम आपल्या सर्व शिक्षकांच्या मार्फत होत असतं. तुमचं जे योगदान आहे अनन्यसाधारण आहे. तुमचं शिक्षण म्हणजे जे तुम्ही योगदान देताय, ज्ञानदान देताय, त्याला खूप महत्वाचं आहे आणि त्यामुळे त्या जबाबदारीतून तुम्ही ते देण्याचा प्रयत्न करा. आपल्या त्यांना चांगले टक्के मिळू शकतील आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मुलं हुशार असतात, टॅलेंटेड असतात, त्यांना फक्त योग्य मार्गदर्शनाची गरज असते. आणि सरकारच्या अशा अनेक योजना आहेत त्याच्या माध्यमातून आज शिक्षणामध्ये विद्यार्थी कुठे वंचित राहू शकत नाही. मग ते शिक्षणाच्या शाळा असतील, हॉस्टेलच्या पद्धती असतील, उच्च माध्यमिक असेल, कॉलेज असेल, प्रत्येक लेवलला शिक्षणासाठी ती व्यवस्था झालेली आहे. आलं होतं आणि मागील लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही खूप प्रेमाने मला निवडून दिलं. मी त्या जबाबदारीतून आणि कर्तव्याच्या भावनेतून निश्चितच आपल्या भागासाठी, आपल्या समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षभरात बऱ्याचशा प्रश्नांना मी हात घालण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वीरित्या त्या तडा नेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या उपक्रमासाठी मी साठे कुटुंबाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्षणचित्र टिपले जातील खासदार साहेबांच्या शुभ हस्ते. तदनंतर आमच्या संपूर्ण मान्यवरांच्या, ज्येष्ठ नेते सरांच्याही वतीनं आणि संपूर्ण मंडळ अध्यक्ष असतील, तदनंतर आमचे सगळे प्रतिनिधी, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या असतील, आपल्या हातून सातत्यानं याच पद्धतीचे समाजसेवेची कामं होत राहतील ही ईश्वरचरणी आपण सगळेजण प्रार्थना करूयात आणि आपल्याला सातत्याने यश मिळो आणि याच पद्धतीचे कार्य आपल्या हातून सातत्याने घडत राहू देत. धन्यवाद.